नमस्कार मित्रांनो, आपल्या काही मित्रांची कमेंट आहे, त्यांचं प्रश्न आहे की तुम्ही फक्त शेळीपालनच करता का, फक्त शेळ्याच वळता का, की अजून काही कामधंदे करतात? तर हा बरोबर प्रश्न विचारला तुम्ही. प्रश्न कोणतेही विचारणं तुमचा हा हक्क आहे आणि त्या प्रश्नांचं उत्तर देणं हा माझा कर्तव्य आहे. म्हणून त्या तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी ह्या व्हिडिओमध्ये देत आहे. म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपला हा TOPA NAYAK FARMING YouTube channel subscribe करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा मित्रांनो एक, आणि तुमची प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आपल्या मित्रांचा प्रश्न आहे की तुम्ही फक्त शेळ्याच वळता का, फक्त शेळ्याच चारवता का, की अजून जीवनामध्ये तुम्ही काही कामधंदे करता, की फक्त शेळ्यामागच फिरतात? तर मित्रांनो, आपलं तर शेळीपालन आहेच, शेळीपालनसोबत आपलं कुक्कुटपालन पण आहे आणि आपली घरची शेती पण आहे मित्रांनो. शेती फक्त आपल्याकडे 3 एकर आहे. तर आपली 3 एकर शेती पण करतो मी शेळीपालनसोबत. अजून मित्रांनो मी काय काय करतो, तर माझं एक म्युझिक स्टुडिओ पण आहे, म्हणजेच म्युझिक रेकॉर्डिंग स्टुडिओ पण आहे माझं स्वतःचं, ते पण मी ऑपरेटिंग करतो. आणि मित्रांनो, माझे यूट्यूब चॅनल आहेत, जवळपास 6 ते 7 यूट्यूब चॅनल आहे. त्यापैकी आपले 3 चॅनल मोनोटाईज आहे मित्रांनो, म्हणजेच 3 चॅनलला आपल्याला पेमेंट चालू आहे. तर त्या 3 चॅनलची पेमेंट पण मी घेतो. 3 चॅनलपासून आपल्याला पैसा मिळतो आहे. आणि मित्रांनो, त्याबरोबरच मी जो गोर बंजारा संस्कृतीने जे विवाह सोहळा लागतात मित्रांनो, त्या कल्चरने जे लग्न वगैरे लागतात मित्रांनो बंजारा संस्कृतीने, ते लग्न पण मी बांधतोय, म्हणजे ते लग्न पण मी लावतोय. 150 प्लस लग्न मित्रांनो आतापर्यंत मी स्वतः माझ्या हाताने लावलेले आहेत. 150 प्लस लग्न मित्रांनो मी लावलेले आहेत. तर ते लग्न पण मी लावतोय. आणि त्याबरोबर मित्रांनो मी भजन पण करतोय, म्हणजेच भजन जागरण जे असते ते भजन पण करतोय. त्या भजनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन, व्यसनमुक्ती ह्या विषयांवर मी वेगवेगळ्या विषयांवरती भजन पण करतोय मित्रांनो बंजारा भाषेमध्ये. कबड्डी पण खेळतोय, क्रिकेट पण खेळतो, हलगी वगैरे वाजवायला जमती मला, कॉमेडी पण करतोय थोडीफार. तर मित्रांनो, मी गाणे वगैरे पण लिहितोय. आत्तापर्यंत जवळपास 200-300 गाणे मित्रांनो मी लिहिलेले आहे. त्यापैकी आपले 100-120 गाणे मित्रांनो रिलीज झालेले आहेत, अजून काही बाकी आहे. आणि मी स्वतः गाणं पण बोलतो मित्रांनो, ॲक्टिंग पण करतोय. आपली इंस्टावरची ID आहे गोरवीरा VIP, त्या IDवरती जाऊन तुम्ही माझे व्हिडिओ पण बघू शकता. आपल्याकडे एक 4 व्हीलर गाडी आहे, स्विफ्ट डिझायर, ती लहान भाऊ बघतो मित्रांनो, म्हणजे लहान भाऊ चालवतोय ती गाडी. माझी जी बायको आहे मित्रांनो, माझी पत्नी, ती अंगणवाडी शाळेवरती आहे.
तर अशा अनेक क्षेत्रातून म्हणजे मित्रांनो छोटे छोटे क्षेत्र आहे आपले, रुपया 2 रुपये कमवतो आणि मी समाधानी आहे. म्हणजे मी समाधानी आहे मित्रांनो, हरेक क्षेत्रातून मला रुपया 2 रुपये मिळतोय. म्हणजे मी स्वावलंबी, स्वाभिमानी आहे, स्वतः कमवतोय, खातोय, जगतोय मित्रांनो. म्हणजे दुसऱ्यांच्या जीवावर मी अवलंबून नाही, ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे. आणि अशा पद्धतीचं माझं shelipalan पण आहे. shelipalan मित्रांनो वडील हँडल करतात, मी फक्त कधीमधी shelipalan म्हणजे शेळ्यांमध्ये येतोय. काही कमी जास्त असली मेडिकल वगैरे, शेळ्यांची बिमारी वगैरे, खुराक नियोजन ह्या गोष्टीवर मी फोकस करतो, ह्या गोष्टीवर मी नियोजन करतोय. तर अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे मित्रांनो. ही झाली माझी छोटीशी माहिती मित्रांनो, माझ्याबद्दलची छोटीशी इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी, जी काही जणांना माहीत नव्हती, काही जणांना माहीत असेल, पण आता हा व्हिडिओ बघून सगळ्यांना माहीत झालेला असेल की मी shelipalan बरोबर काय काय हे रिकामे कामधंदे करतोय, जे आता तुम्हाला सांगितलेले आहे. तर ही माझ्याबद्दल थोडीशी माहिती मित्रांनो तुम्हाला सांगितलेली आहे. कशी वाटली माहिती नक्की तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा कमेंट करून. तर shelipalan तर आहेच, ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी मित्रांनो मी करतोय. तर तुमच्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल अशी मी अपेक्षा करतो आणि इथं थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.